Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
सिंह, वाघ, बिबट्या यासारखे भयंकर प्राणी क्षणार्धात शिकार करतात. यामुळे जंगलातील इतर प्राणी या प्राण्यांना घाबरतात आणि मानवानेही त्यांच्यापासून दूर राहणे चांगले मानले आहे. मात्र काही वेळा प्राणी जंगलातून बाहेर पडतात आणि निवासी भागात घुसतात आणि लोकांवर हल्लेही करतात. दरम्यान सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये बिबट्या रस्त्यावरून जात असलेल्या सायकल सवारवर अचानक हल्ला करतो. हा व्हिडिओ जुना असला तरी सोशल मीडियावर पुन्हा एकदा व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ @crazyclippersonally या नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेअर केल्यापासून याला 8.8 दशलक्ष व्ह्यूज मिळाले आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती रस्त्याच्या कडेला सायकल चालवत असल्याचे दिसत आहे. दरम्यान अचानक झुडपातून बिबट्या आला, त्या व्यक्तीवर हल्ला केला. मात्र बिबट्याच्या हल्ल्यामुळे तो व्यक्ती सायकलवरून पडल्याने तो सुखरूप बचावला. ही दिलासादायक बाब आहे. व्यक्तीवर हल्ला केल्यानंतर बिबट्या पुन्हा जंगलात पळून जातो.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.